मागच्या वेळी आपण सात बारा संदर्भात जो मोठा निर्णय घेण्यात आलेला त्यावरती व्हिडिओ केलेली. आता देखील राज्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी मोजणीबाबत एक मोठा निर्णय शासनाने घेतलाय आणि तीच बाब जी आहे ती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता आपल्या शेतकरी बंधूंना माहित असेल, पण इतर लोक देखील हा व्हिडिओ पाहतायत, त्यामुळे थोड्या सोप्या शब्दात मी सांगतो. शेतीच्या ज्या जमिनी असतात त्यांचा जर हिस्सा पाडायचा असेल तर त्याची आधी मोजणी करायला लागते. अर्थातच जमीन कुणाला कमी जास्त जायला नको यासाठी ही मोजणी असते. नाहीतर आपल्या सर्वांना माहिती आहे, थोडं काय वर खाली झालं तर अगदी भावकी आणि भांडण जास्त झालं की गावकीच बसवायला लागते. त्यामुळे या हिस्से वाटप दरम्यान सगळेच लय काळजी घेतात राव. पण आता यात आनंदाची बातमी काय आहे तर सरकारने शेतकऱ्यांच्या जमिनी संदर्भात एक मोठा निर्णय घेतलाय आणि या ज्या जमिनी आहेत त्या मोजताना जे शुल्क लागत होतं त्यात कपात करण्याचा निर्णय घेतलाय. हा नक्की निर्णय काय घेतलाय, किती कपात करण्यात आली आहे, या आधी जे शुल्क आकारलं जात होतं ते किती होतं, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की जमीन मोजणी ही शेतकऱ्यांसाठी आणि जमीन मालकांसाठी अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. जमिनीच्या सीमांचे निर्धारण किंवा निश्चिती अचूकपणे करणे ही एक महत्त्वाची प्रक्रिया असते. यामध्ये बऱ्याच वेळा जमिनीच्या सीमांवरून वाद देखील निर्माण होतात, त्यामुळे या मोजणीला प्राधान्य दिलं जातं. शिवाय जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी व न्यायालयीन प्रकरणांसाठी सरकारचा जमीन मोजणीचा अहवाल जो असतो तो महत्त्वाचा ठरतो. मग अशातच शासनाने राज्यातील जमिनींची हिस्से वाटप मोजणी जी शुल्क लागतं यामध्ये मोठ्या प्रमाणात कपात करण्याचा निर्णय घेतलाय. आता राज्यातील जमिनीची हीच हिस्से वाटप मोजणी अवघ्या दोनशे रुपयांमध्ये करण्याचा निर्णय आहे. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. पूर्वी हजार ते चार हजार रुपये प्रति हिस्सा असे शुल्क जे होतं ते जमीन मोजण्यात आकारलं जायचं. आता अवघे दोनशे रुपयांवर हे शुल्क आणून शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलाय. आता या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना जमिनीची मोजणी कमी खर्चात करता येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे केवळ दोनशे रुपयात मोजणी शुल्क भरून संपूर्ण कुटुंबाच्या जमिनीचे जे नोंदणीकृत वाटणी पत्र असतं आणि नकाशे जे येतात तो जो आहे तो फक्त दोनशे रुपयात देण्याचा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय हा नक्कीच प्रशंसायोग्य आहे. शेतकऱ्यांवर आर्थिक भार पडू नये हा या उपक्रमामागील उद्देश असणार आहे. तर याचाच एक भाग म्हणून आणि माहिती म्हणून सांगतो ही जी मोजणी प्रक्रिया जी असते ती पूर्ण झाल्यावर अधिकृत मोजणी अहवाल दिला जातो. हा अहवाल तुमच्या जमिनीचा सध्याचा नकाशा आणि सीमारेषा दाखवतो. भविष्यातील खरेदी विक्री व्यवहारांसाठी आणि न्यायाल न्यायालयीन प्रकरणांसाठी हा अहवाल महत्त्वाचा ठरतो. शासकीय पद्धतीमध्ये मोजणी केल्यामुळे आपल्या जमिनीवरील हक्क अधिकृतपणे स्पष्ट होतात आणि यात देखील जमीन मोजणीचे तीन प्रकार आहेत. एक म्हणजे साधी मोजणी, दुसरी तातडीची आणि तिसरी अति तातडीची मोजणी, असे हे तीन प्रकार आहेत. साधीमध्ये साधी जमिनीची मोजणी करण्यासाठी साधारण सहा महिने लागतात. यासाठी सरकारला हजार रुपये जमिनी जमिनीचे जे शुल्क आहे ते भरावं लागतं. दुसरं तातडीच्या मोजणीत, आता या मोजणी प्रकारामध्ये तीन महिन्यांची एकंदरीत टाइम पिरियड असतो आणि ही मोजणी प्रक्रियेत मालकाला एकूण दोन हजार रुपये देण्याचे एक शुल्क भरावे लागू शकतात असं म्हटलं जातं. आता अतितातडीच्या मोजणीमध्ये तिसऱ्या प्रक्रियेमध्ये दोन महिन्यांच्या आत ही मोजणी प्रक्रिया संपते. यासाठी एकूण तीन हजार ते चार हजार रुपये लागू शकतात. आणि व्हिडिओच्या शेवटीला महत्त्वाचं म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याला किंवा जमीन मालकाला आपली जमीन मोजायची असेल तर घर बसल्या भूमी अभिलेखाच्या संकेतस्थळावर आपण नोंदणी करू शकतो. सर्व आवश्यक कागदपत्रांसह शुल्क भरून जमीन मोजणीसाठी ऑनलाईन अर्ज देखील करू शकतो. एकूणच ही माहिती कशी वाटली, शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे की नाही हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.